मतदान हा आपला अमूल्य हक्क आहे, तो गाजवलाच पाहिजे. ज्या सुनांचं मतदान बाहेरगावी असेल त्यांना बाहेरगावी पाठवून मतदान करायला द्या.
शंभर टक्के मतदान.
आपल्या मुलींचं मतदान भुसावळमध्ये असेल आणि लग्न करून बाहेरगावी मतदान झालं पाहिजे. वीस तारखेला नक्की मतदान करा. आपली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदान झालंच पाहिजे.
शंभर टक्के मतदान करा.
जर बाहेरगावी असतील आणि त्यांचं मतदान भुसावळला असेल तर त्यांना इथे बोलवा मतदान करण्यासाठी. वीस तारखेला सर्वांचं मतदान झालं पाहिजे. मतदान झालं पाहिजे.
वीस तारीख बुधवारी मतदान अवश्य करा. आपल्या मतदानाचा हक्क वाजवा. आपलं कर्तव्य पूर्ण करा. देशाची लोकशाही पूर्ण करा. सुटीचा दिवस न समजता आपले कोणतेही काम सोडून आपल्या मित्रांबरोबर, आपल्या नातेवाईकांबरोबर, आपल्या शेजाऱ्यांबरोबर जाऊन शंभर टक्के मतदान करा. जय श्रीराम.